मी धन्वंतरी कंपनीकडून आलोय, दिलीप कदम, पंढरपूर. आपलं नाव आणि पत्ता सांगा.
संदीपान गणपतराव नरोडे.
बर.
राहणार साक्षाळ पिंपरी, तालुका जिल्हा बीड.
हा. तर आता आपल्या हातामध्ये ही धन्वंतरी कंपनीची RPS 76ची बॉटल आहे, बरोबर?
हा.
तर याच्यासाठी आपण ह्या आपल्या कपाशी आहे.
हा.
कपाशी किती आहे आपली?
आपली ही 1 एकर आहे आणि तिकडे 1.5 एकर आहे.
ही 1 एकर आहे, तिकडे 1.5 एकर आहे.
हा.
इथं पण वापर केलाय, तिथं पण वापर केलाय.
तिथं पण, हा.
बरं, मला असं सांगा आता की याचा वापर कधीपासून आणि कुठल्या पद्धतीने केलाय?
पहिल्यापासून आपण हेच वापर.
पहिल्यापासून म्हणजे लागवडीपासून?
लागवडीपासून.
बियाणा लावलं होतं?
नाही.
म्हणजे बीज प्रक्रिया केलेली नाही?
नाही, नाही.
बरं, फक्त लागवड झाल्यानंतर किती दिवसांनी याचा वापर केला?
15 3 वारांनी लागवड आपण वापर केला त्याचा. हा.
22 दिवसांनी फवारणी केली.
फवारणी केली.
बरं, मग मला सांगा, याच्या फवारण्या किती झाल्या आतापर्यंत?
3 झाल्या.
3 झाल्या. बरं, याची फवारणी करून आपल्याला याचा फायदा काय वाटला?
फायदा आपल्याला चांगलाच वाटला ना.
बर.
झाडाची प्रगती वाढलेली आहे.
बर.
कैऱ्या चांगल्या लागलेल्या आता.
बर.
पुन्हा रोगाला बी काही नाही विषय, वाढ चांगली आहे, चारी बाजू सारख्यात आपल्या.
चारी बाजू सारख्या आहेत, वाढ चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी एक एक नंबर क्वालिटी.
आणि कैऱ्या चांगल्या लागलेल्या आहेत.
हा.
आपण एखाद्या झाडाच्या कैऱ्या मोजून घेऊया, किती आहेत? मोजल्यात का?
मोजल्यात.
तरी पण आपण स्पष्ट मोजून घेऊया. जरा मोबाईल आत घ्या बरं तुम्ही. हा, मोजा, कुठल्याही झाडाची मोजा.
मोजा ना, मोजा ना, तुम्ही काय, तुम्ही मोजले का? मोजा.
1, 2, 3, 4, 5,
लहान मोठी सारी.
पकलेली.
5, 6, 7, 8, 9, 9, 10, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 20, 20, 21 आहे का?
20 कैऱ्या पक्व झालेल्या आहेत, बरोबर? आणि वर फूल पण चांगलं आहे.
फुल बी चांगलं आहे.
क्वालिटी अशी आहे. आपल्याला वरून जर बघायचं म्हणलं तर कापूस असा एकसारखा दिसतोय, बरोबर? म्हणजे कमी जास्त कुठं नाही.
नाही.
आणि तुम्ही आता बोलता बोलता काय बोलले की तिकडे एक कापसाचा प्लॉट आहे.
हा, 1 एकरचा प्लॉट तिकडे आहे.
1 एकरचा प्लॉट तिकडं आहे, तर तो पाहून घेऊया आपण, इथूनच पाहून घेऊया. बघा, असू द्या, तरी पण ते खांबा दिसतोय.
लांब आहे तो.
हा.
त्या खांब्यापाशी आपला प्लॉट आहे आणि खांब्याच्या अलीकडची जी सरकी आहे ती खाली आहे आणि आपला वर दिसतोय, बरोबर?
खाली आहे, हा.
म्हणजे उंची वाढलेली दिसते. आणि असं जर वरून बघितलं आपण पूर्ण सरकी, तरी अशी कपाशी दिसते आपल्याला, बरोबर? एक साईज सर्व आहे.
आणि असं पान दुमतीला तरी बी ना, ते पुन्हा अजून मेन कापडासारखं सरळ होते.
सरळ होत, नरम.
नरम आहे पान.
हा, नरम आहे, मोडतच नाही.
कडक, मोडत नाही.
म्हणजे एकदम कडक नाही.
कडकच नाही.
असं सॉफ्ट आहे.
सॉफ्ट आहे.
बुडापासनं पान एकदम शेंड्यापर्यंत soft आहे.
असं आहे, चुरगिलं तरी, असं चुरगिलं तरी ते असं सरळच होते.
सरळ होत आहे परत. आणि आपण बाकीच्या कपाशीचं बघितलं तर मोडतंय.
मोडतंय.
कडकपणा आहे त्यात.
लगेच ते सुकतंय.
म्हणजे मला सांगा, मग हे धन्वंतरी कंपनीचा RPS 76 याचा वापर करून आपण समाधानी आहात?
एकदम.
एकदम आनंदी आहात. बरं, याची माहिती कुणाकडून भेटली आपल्याला?
आपले लक्ष्मण जरांगे.
हे जरांगे साहेब या पुढं. हे मातोरी गावचे जरांगे पाटील यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण याचा वापर केला.
केला.
आज तारीख आहे 27/8/2024, बरोबर?
24, हा.
धन्यवाद.